ज्योतिषशास्त्रानुसार जून महिना हा खूप खास आहे. या महिन्यात अनेक ग्रहांची साथ बदलून अनेक राजयोग निर्माण होत आहेत. महिन्याची सुरुवात म्हणजे एक जूनला मंगळ मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे, जिथे बुध ग्रहासह त्याची युती होणार आहे. त्याचबरोबर वृषभ राशीमध्ये गुरुसह शुक्र आणि सूर्य देखील विराजमान आहे, ज्यामुळे शुक्रादित्य, गुरु आदित्य आणि गजलक्ष्मी योग निर्माण होत आहे. त्याचसह जूनच्या मध्यात सूर्य राशी बदलून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर केतू कन्या आणि राहू मीन राशीमध्ये विराजमान असेल. बुधही या राशीमध्ये प्रवेश करेल, ज्यामुळे बुधादित्य योग निर्माण होईल. त्याचसह शुक्र देखील बारा जूनला या राशीमध्ये येणार आहे, ज्यामुळे त्रिग्रही योग सग शुक्रादित्य आणि लक्ष्मीनारायण योग निर्माण होईल. तसेच एकाच वेळी शुभ योग निर्माण होणार आहेत. जून महिन्यात काही राशींचे नशीब अधिक चमकणार आहे. बारा राशीपैकी तीन राशी आहेत ज्यांना सर्वात जास्त लाभ होणार आहे. तर चला मग त्या तीन राशींबद्दल जाणून घेऊया. तसं तर बाकी राशींना सुद्धा फायदाच होणार आहे, कारण एवढे चांगले योग जे आहेत ते या जून महिन्यामध्ये जुळून आलेले आहेत. पण त्यातली त्यात जे आपण म्हणतो ना की अधिक लाभ जो आहे आता सांगणार आहे त्या तीन राशींना होणार आहे. तर सर्वात पहिली रास आहे की ज्याला जून महिन्यामध्ये खूप जास्त लाभ होणार आहे. तर तुम्ही जे तुमचं काम करताय, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या किंवा काहीही असू द्या, ते तुमचं काम जे आहे ना तुम्ही प्रामाणिकपणे आणि तुमच्या हंड्रेड पर्सेंट देऊन करण्याचा प्रयत्न करा, कारण या जून महिन्यामध्ये तुम्हाला खूप जास्त लाभ होऊ शकतो आणि तो कशातून होऊ शकतो हे आपल्यालाही माहीत नाही. त्याच्यामुळे जे कोणतं काम करताय, जे काही करताय ते माझं हे शेवटचं काम असेल आणि मला हंड्रेड पर्सेंट द्यायचं आहे, हा भाव मनामध्ये ठेवून या विश्वासाने तुम्ही कराल ना तर शंभर टक्के तुम्हाला लाभ होईल. तर पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना जून महिना एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. या राशीच्या जातकाचे थांबलेले काम, जी अडलेली कामं आहेत ती पूर्ण होतील. जे काम होण्यासाठी तुम्ही एवढ्या महिन्यांपासून, काही दिवसांपासून प्रयत्न करत होतात, तर ते काम तुमचं यशस्वी होणार आहे आणि पूर्ण होणार आहे. वृषभ राशीच्या लोकांचे थांबलेले काम जे आहे ते पूर्ण होऊ शकते. मेहनतीच्या जोरावर या राशीचे लोक आपले ध्येय साध्य करू शकतात. विद्यार्थी आपल्या बुद्धी आणि चिकाटीच्या जोरावर पुढे जाऊ शकतात. नोकरदार लोकांना फायदा होऊ शकतो. कोणत्याही निर्णय घेण्यापूर्वी एखाद्या अनुभवी व्यक्तीकडून सल्ला मात्र अवश्य घ्या, त्यामुळे तुम्हाला अमर्याद यश प्राप्त होऊ शकते. मी म्हणजेच खरा आणि दुसरं सांगतायत ते खोटं असं नाही.
तुमच्यापेक्षाही समोरच्याला आपल्यापेक्षा काहीतरी जास्त कळत असेल किंवा माहिती असेल म्हणून समोरचा जो सांगतोय त्याच्या गोष्टीसुद्धा सिरियसली घ्यायला सुरू करा. आरोग्य देखील चांगले राहणार आहे. या काळात भाग्योदय होईल आणि प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. घर, संपत्ती तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर घर निर्माणाचे काम सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. दुसरी जी रास आहे जिला या जून महिन्यामध्ये खूप जास्त लाभ होणार आहे या सर्व शुभ योगांचा, तो म्हणजे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना जून महिना खूप चांगला जाणार आहे. या राशीच्या लग्न घरामध्ये बुध आणि सूर्यासह शुक्र देखील राहणार आहे. अशा स्थितीमध्ये कित्येक शुभयोग राजयोग निर्माण होऊ शकतात. या राशीच्या जातकांना भाग्याची पूर्ण साथ मिळेल. दीर्घकाळापर्यंत रखडलेली कामं पूर्ण होतील. त्याचबरोबर कर्जातून सुटका देखील होईल आणि अपार धनलाभ होईल. एवढेच नाही तर भविष्यासाठी बचत करण्यातही यश मिळेल. तुमचे काम पाहून तुमची पदोन्नती होऊ शकते. वरिष्ठ कर्मचारी तुमचे काम पाहून मोठी जबाबदारी सोपवू शकतात. तुमचे प्रमोशन होण्याचे हंड्रेड पर्सेंट चान्स जे आहेत या जून महिन्यामध्ये आहेत. ती कशी सांभाळाल ते तुमच्यावर आहे. विदेशात जाण्याचा विचार करत असाल तर जून महिन्यात तुमचे स्वप्न पूर्ण होईल. आई वडिलांचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. याचबरोबर कुटुंबाबरोबर चांगला वेळ जाईल. लव्ह लाईफ चांगली राहील. वैवाहिक जीवनातील समस्या आता तुमच्या समाप्त होऊ शकतात. फक्त काय आहे ना की शांतता ठेवा. समोरचा जो सांगतोय त्याचा योग्यपणे विचार करा, ते बरोबर आहे का चूक आहे, आणि त्यानंतरच रिॲक्ट करा. त्यानंतरची तिसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी जून महिना खूप चांगला जाणार आहे. बऱ्याच काळापासून रखडलेली कामं पूर्ण होण्याबरोबरच तुमचं ध्येय साध्य करणारा हा महिना आहे. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. कुटुंबाबरोबर बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या तुमच्या ज्या समस्या आहेत, जे मतभेद आहेत, जे मनमुटाव आहेत ते सुद्धा संपतील. कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा निर्माण होईल. भाग्य तुम्हाला साथ देईल. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना आणि वरिष्ठांच्या सहकार्य मिळवू शकता. तुमचे काम पाहून वरिष्ठ तुमची पदोन्नती करू शकतात. बोनस मिळू शकतो. व्यापार देखील चांगला चालणार आहे. शत्रूवर विजय प्राप्त होईल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना लाभ मिळण्याची संधी आहे.